नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ शिकत असतो. आज आपण एक मस्त थाळी शिकणार आहे, कोकणातली थाळी. तर ती काय आहे, तर आपण बांगडा करणार आहे. आपण बांगडा करणार आहे तो करण्याची पद्धत म्हणजे आपण हिरवं वाटण करून त्यामध्ये स्टफ करणार आहोत आणि तो चांगला छान शॅलो फ्राय करणार आहोत. तर त्याच्याबरोबर खाण्यासाठी जिऱ्या मिऱ्याची कढी आणि गरम गरम मस्त भात. तर चला आता आपण रेसिपी बघूया. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते आपण बघूया. आपण हिरव्या वाटणातला बांगडा करण्यासाठी सगळ्यात प्रथम बांगडे छान धुवून घेतलेले आहेत आणि त्याला मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे, त्यामुळे बांगडे छान स्वच्छ होतात. तर हिरवं वाटण करण्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, मिरची लागणार आहे, ओलं खोबरं लागणार आहे, आलं लागणार आहे, लसूण लागणार आहे, त्याचबरोबर कोकमचं पाणी लागणार आहे, पुदिना लागणार आहे, मीठ आहे आणि धन्या जिऱ्याची पूड आहे. तर आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आहोत. हे स्टफिंग झाल्यानंतर जेव्हा तळणार आहोत तेव्हा आपल्याला रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे वरून लावण्यासाठी, ते लावून आपण शॅलो फ्राय करणार आहोत. आणि तळण्यासाठी आपल्याला खाद्यतेल लागणार आहे. आपल्याला ह्याच्याबरोबर भात खायचा आहे आणि भातावर खाण्यासाठी जिऱ्या मिऱ्याची कढी करणार आहोत. जिऱ्या मिऱ्याची कढी करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा जो आपण भात शिजवतो त्याचं जे पाणी निघतं म्हणजे पेज निघते ती घेतलेली आहे. नारळाचं दूध घेतलेलं आहे, हे आहे आपलं जिरेपूड, त्याचबरोबर हे आहे मिरीपूड आणि फोडणीमध्ये घालण्यासाठी लसूण आणि मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला कोकम भिजवून घेतलेले आहेत. ही मस्त छान भाताबरोबर जिऱ्या मिऱ्याची कढी आणि फ्राय केलेला बांगडा अतिशय छान लागतो. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण असं हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते आता आपण सगळ्या माशाला लावून घ्यायचं आहे. छानपैकी आत असं स्टफ करून घ्यायचं आहे, छान लावून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर वरून पण लावायचं आहे. असा पूर्ण मासा त्याला वरून आणि आतून छान लावून मसाला लावून घ्यायचा आहे. असे सगळे मासे आपण लावून घेऊया. एका बाजूला मी तेल पॅनमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे आणि तांदळाच्या आणि रव्याच्या गोळामध्ये हे आपण मासे आता घोळणार आहोत आणि शॅलो फ्राय करून घेणार आहोत. ह्यामध्ये किंचित मीठ घालायचं, पिठामध्ये किंचित मीठ घालायचं, त्यांनी त्याला छान चव येणार आहे आणि एकसारखं हलवून घ्यायचं.
आपलं तेल गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मासा शॅलो फ्राय करायचा आहे. मासे मोठे आहेत त्यामुळे मी एक एक मासा शॅलो फ्राय करून घेते. असं थोडं थोडं तेल घालत, तापलेलं तेल घालत दोन्ही बाजूंनी छान बांगडा भाजून घ्यायचा. असा दोन्ही बाजूनी मासा छान खरपूस भाजून तयार झालेला आहे आणि आता आपण तो खाण्यासाठी सर्व करूया. जिऱ्या मिऱ्याची कढी करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण कढईमध्ये तूप टाकायचं आहे. ह्याला फोडणी तुपाची द्यायची आहे. तुपाच्या फोडणीने अतिशय खमंग वास येतो त्याला. तर आता थोडंसं आपलं तूप तापलं की त्यामध्ये पुढची फोडणी घालायची. तूप आपलं तापलेलं आहे, तर आता त्यामध्ये सगळ्यात प्रथम आपण लसूण आणि मिरची घातलेली आहे आणि चांगली भाजून घ्यायची. लसूण आणि मिरची आपली भाजून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये जी भाताची पेज काढलेली होती ती भाताची पेज घालतो. भाताची पेज घालून झाल्यानंतर त्यामध्ये मिरीपूड, जिरेपूड, चवीनुसार मीठ आणि कोकमचं पाणी घालायचं आहे आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. ह्या पाण्याला उकळी आल्यानंतरच मग आपण नारळाचं दूध घालणार आहोत. नारळाचं दूध घातल्यानंतर उकळी आणायची नाही आहे, फक्त सतत हलवत राहायचं आहे. आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण ह्यामध्ये आता नारळाचं दूध घालतोय. हे एका नारळाचं दूध आहे, घट्ट दूधच वापरायचं, पातळ दूध वापरायचं नाही. आणि आता सतत हलवत राहायचं.
आपण वाढते वेळीच पुन्हा एकदा नारळाचं दूध घातल्यामुळं उकळी न आणता तसंच ठेवलेलं आहे. वाढते वेळी पुन्हा एकदा गरम करून वाढायचं, खरं उकळी नाही आणायची, सतत हलवत राहायचं. वरून कोथिंबीर पेरायची आणि सर्व करायचं भाताबरोबर. तर आता आपण आपली थाळी सर्व करायला घेऊया. हिरव्या वाटणातला बांगडा, गरम गरम भात आणि जिऱ्या मिऱ्याची कढी, अतिशय छान आपली कोकणी थाळी तयार होते. चवीला अतिशय सुंदर कोकणी थाळी तयार आहे.